मित्रांनो, काल आपण चौकोन मोजायला शिकलो, आज मोजायला शिकूया चौरस. मित्रांनो, दोन्हीमध्ये पद्धत वेगवेगळी आहे. चौकोन मोजतानाची पद्धत तुम्ही काल पाहिलेली आहे. आज चौरस मोजताना कमी सेकंदामध्ये कमी वेळेमध्ये उत्तर कसं काढायचं पाहूया. प्रथम चौरस मोजताना आपण चौकोनासारखेच आपण अंक टाकून घ्यायचे. डावीकडून क्रमाने अंक टाकत चला, एक दोन तीन चार पाच सहा. आडव्या अंक क्रमांक टाकले, उभे पण टाकून घ्या. एक अगोदरच आहे, एक दोन तीन चार. मित्रांनो, या ठिकाणी अंक टाकल्यानंतर या ठिकाणी जोड्या लावायच्या. जोड्या कशा प्रकारे लावायच्या बघा. खालून शेवटचा कप्पा, उजवीकडचा शेवटचा कप्पा. बघा मित्रांनो, खालून दोन नंबरचा कप्पा, उजवीकडचा दोन नंबरचा, खालून तीन नंबरचा कप्पा, उजवीकडून चार नंबरचा कप्पा. आता अशी तिरपी जोडी लावायला जागा नाहीये. ज्या संख्यांची आपण जोडी लावली त्या संख्यांचा गुणाकार करा. चार आणि सहाचा गुणाकार मित्रांनो चोवीस. पुन्हा बघा, तीन आणि पाचचा गुणाकार पंधरा, दोन आणि चारचा गुणाकार आठ. आता सगळ्यात महत्वाची ट्रिक्स हे आहे की जे तुमचे कप्पे राहिलेले आहेत जोड्या लावायचे, त्यात या तिघामध्ये जेव्हा चार अंक असू द्या, सर्वात मोठा अंक कोणता आहे बघा, एक दोन तीन यांच्या जोड्या लावायच्या राहिल्या, यातील सर्वात मोठा अंक जो आहे तीन, त्याला मिक्स करायचे याच्यामध्ये आणि या सर्वांची बेरीज करा मित्रांनो. चार आणि पाच नऊ, नऊ आठ सतरा, सतरा आणि तीन वीस, हातचे आले दोन मित्रांनो, दोन आणि दोन चार, चार आणि एक पाच. काही सेकंदामध्ये अचूक चौरस मोजता येतात मित्रांनो. ट्रिक्स वापरा. इतर ट्रिक्स Vijaykumarnarwane यूट्यूब चॅनलवर पहा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.